कोणीही आणलेली नव्हती ही मूर्ती, आम्ही विकतही आणलेली नव्हती आणि आम्हाला कोणी गिफ्टही केलेली नव्हती ही मूर्ती. आणि स्वामी असेच आमच्या परिवाराचा तसेही हिस्सा झाले. ते आधीपासून होतेच आणि फिजिकल फॉर्ममध्ये ॲज अ मूर्ती he came to my Disha Kutir. आणि अजून बऱ्याच गोष्टी करतात ते गंमत. आता ही जी टोपी आहे, I should show you one minute. हा, आता हे ड्रॉवर स्वामींचं आहे आणि असं वाटत नाही तुम्हाला की हे खूप छान आहे हा मुकुट? तर मी हा मुकुट आणला होता सरांसाठी, तर छान मी घातला होता, किती क्यूट आहे तो. आणि हे नव्हतं त्यावेळेस, हे ह्या प्लास्टिकमध्ये ह्या ड्रॉवरमध्ये मी ठेवलेलं होतं. आणि I was very happy to see him. आणि रोज मी येते इथे दिशा कुटीरला तर तो हा मुकुट इथे असा पडलेला रोज. This was happening for 4-5 days, 4-5 दिवस रोज असंच. म्हणजे असं का? आणि इथेच पडलेला, as if just I just don't wanted type of असा. तर मी नंतर म्हणलं चेंज, मग मी परत तो काढला, ठेवला. आणि हे जे त्यांचं आहे ना रेड कलरचं, हे पण मी आणलेलं होतं पण मी घातलं नव्हतं त्यांना. म्हटलं ओके चिल, हे नको आहे, असू दे, पॅक करून ठेवून देऊया. <laughs> आणि मग हे घातलं. मग हे घातल्यानंतर आम्ही खुश. सो अशी काहीतरी काहीतरी मजा मजा करत असतात स्वामी, जे आम्ही जगतो म्हणजे त्यांच्याबरोबर.